आता सीडी लावतो म्हणणाऱ्या एकनाथ खडसेंच्या घरातून ती सीडी आणि पेनड्राईव्ह गायब. नाथाभाऊंच्या दाव्यानं एकच खळबळ. राज्याचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या घरात काही दिवसांपूर्वी चोरी झाली. सुरुवातीला यामध्ये खडसे यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने, काही रोकड रक्कम चोरीला गेल्याचं सांगितलं जात होतं. मात्र एकनाथ खडसे यांनी बुधवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना एकच खळबळजनक दावा केला आहे. त्यानुसार चोरट्यांनी एकनाथ खडसे यांच्या घरातील आणखीन काही मौल्यवान आणि अत्यंत महत्त्वाचा ऐवज लंपास केला. यामध्ये काही सीडी, पेनड्राईव्ह, कागदपत्रांचा समावेश आहे. एकनाथ खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील बंगल्यात सत्तावीस ऑक्टोबरच्या रात्री चोरी झाली होती. चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप फोडले होते. त्यानंतर चोरट्यांनी घरातून सहा ते सात तोळे सोने, पस्तीस हजारांची रोकड लंपास केल्याची माहिती समोर आली. मात्र एकनाथ खडसे यांनी नंतर आणखीन बारकाईनं पाहिलं असता त्यांच्या घरातून सीडी, पेनड्राईव्ह आणि कागदपत्र गायब असल्याचं लक्षात आले. या सीडी आणि पेनड्राईव्हमध्ये नक्की काय होते याची चर्चा आता रंगली आहे. या सगळ्याबाबत एक बोलताना एकनाथ खडसे यांनी सांगितलं की आपल्या घरातील चोरीवेळी चोरट्यांनी कागदपत्र, सीडी चोरून नेण्यामागे चोरट्यांचा काय उद्देश होता याचा देखील तपास पोलिसांनी करायला हवा. राजकीय नेत्याच्या घरातील चोरी असल्याने पोलिसांच्या दृष्टीने ही चोरी शोधून काढणे प्रतिष्ठेचे असल्याचे पोलीस या चोरीचा शोध लावतील असा आपल्याला विश्वास आहे.
त्या सी सी टी व्ही मध्ये त्यांच्याकडे मोठ्या तीन बॅग आहेत असं दिसत आहे. वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला स्वरे कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे. ते एका बॅगमध्ये बसू शकलं, लहानशा बॅगमध्ये सुद्धा बसू शकलेलं असतं. परंतु मला हे आश्चर्य वाटतं की या तीन बॅगांमध्ये त्यांनी घरातलं नेलं काय? कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दूर काही गेलेलं दिसत नाहीये. बाकीच्या सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत. फक्त इथून कागदपत्र, सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे निम्मे कागदपत्र कागदपत्र आताही जवळपास चारशे साडेचारशे झेरॉक्स कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही दोन अडीच हजाराच्या वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे. आता एकंदरीत हेतू काय होता याबद्दल मला शंका आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने नियोजनबद्ध ही चोरी झाली, पथदिवा बंद झाला, तुमच्या घरातून कागदपत्र आणि सीडी चोरून नेल्या गेल्या, असा तुमचा संशय, तर कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होतं का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.
तो बघायला गेलं तर गृह खातं जे आहे, devendrafadnavis मुख्यमंत्री आहे गृह खातं, ते स्वतः मुख्यमंत्री आणि गृह खात्याचे देखील प्रमुख आहेत. तर एकंदरीत पोलिसांची कशा पद्धतीने बघता येईल? सत्ताधारीचे मंत्री आमदार आहेत, त्यांच्या इथं मोठ्या प्रमाणात ताफा असतो पोलिसांचा, मात्र विरोधक असो या सर्वसामान्य असो यांच्याकडे पोलिसांची कुठेही
असं आहे, साधारणपणे महाराष्ट्रातली स्थिती काही वेगळी असू शकेल, पण जिल्ह्यातली स्थिती मी मगाशी सांगितली तशी आहे. कारण याला लेखी पुरावे आहेत माझ्याकडे. मी आताही माझ्याकडे कागदपत्र आहे, म्हणजे मी पुरावे कागदपत्र मी वारंवार वारंवार पोलिसांना याच्या संदर्भामध्ये हे माझी कागदपत्र आहेत आणि मी पोलिसांना लेखी दिलेलं आहे. वर्षभरात त्यांचा पंधरा सोळा पत्र मी पोलिसांना दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा होत नाही. म्हणून मी या निष्कर्षाप्रत आलो की या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेला पोलिसच मदत बिघडण्यास पोलिसच मदत करता की काय असं चित्र आहे.
भाऊ, जिल्ह्यातले अनेक गुन्हे अजूनपर्यंत भाऊ, जिल्ह्यातले अनेक गुन्हे अजूनपर्यंत उलगडलेले नाहीये.
चला,
साहेबराव पाटलांच्या घरची चोरी अजूनपर्यंत उघड झालेली नाहीये. आपल्या गुन्ह्याचा तपास निष्पक्ष होईल असं आपल्याला वाटतं?
नाही, साधारणतः असं वाटतं की पोलीस याचा तपास करतील, निष्पक्षपणे करतील. कारण आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरी ज्यावेळेस चोऱ्या होतात तर पोलिसांना असं वाटतं की हा जरा प्रतिष्ठेचा विषय आहे. सर्वसामान्य माणसाच्या घरी चोरी झालं तो वेगळा आणि एखादा आमदार व्ही I P कडे चोरी झालं ते वेगळं असं पोलिसांना वाटतं. आणि यामध्ये माझं असं म्हणणं आहे की कुणाकडेही चोरी झाली तरी ते गंभीरच आहे. तर पोलिसांनी त्याच दृष्टिकोनातून लक्ष द्यायला पाहिजे जे की व्ही I P कडे देतात. आणि मला माहिती आहे की पोलीस आपल्या या प्रकरणाचा नक्की तपास करून काय हेतू आहे हे शुद्ध करतात. चोर पकडणं यापेक्षा इथे येण्याचा हेतू काय, कागदपत्र नेण्याचा हेतू काय, हे आम्हाला समजलं तरी मला त्याच्यातल्या त्यात समाधान होईल.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.